जळगाव शहरातून अतिशय दुर्दैवी घटना समोर आली आहे. अमळनेर ते टाकरखेडा रस्त्यावर मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात महिलेचा मृत्यू झाला आहे, तर पती गंभीर जखमी झाले आहेत. मंगलाबाई असे अपघातात मृत झालेल्या महिलेचे नाव आहे, तर मधुकर ठाकरे असे अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हे दोन्ही दाम्पत्य कुल्ले येथील सतीमाता मंदिर दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन ते अमळनेर परतत असताना दुपारी 2 वाजेच्या सुमारास रस्त्यावरील बुलडाणा अर्नर वेअर हाऊसजवळ अचानक त्यांच्या दुचाकीसमोर गाय आडवी आली. या अनपेक्षित घटनेमुळे मधुकर ठाकरे यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि त्यांची दुचाकी थेट गायीवर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की यात दुचाकीवरून खाली पडलेल्या मंगलबाई ठाकरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर मधुकर ठाकरे हे गंभीर जखमी झाले. जखमी मधुकर यांना तातडीने खाजगी वाहनाने अमळनेर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान, नवरात्रीच्या काळात देवीच्या दर्शनावरून येत असताना अपघातात महिलेचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याच्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.